श्री स्वामी समर्थ भक्तांनो, भक्त हो, स्वामी चरणांवरच मोक्ष आहे. स्वामी भक्तांसाठी स्वामींचे मंगलमय चरण अर्थात पादुका या अंतिम आहेत. स्वामींच्या पादुका या अतिशय प्रभावी आणि मोक्षदायी आहेत. परब्रह्म स्वामी हे अक्कलकोटला येण्यापूर्वी हिमालयातून खूप दूरवर संचार करत होते. ते त्यावेळी तिबेटलाही गेले आणि दलाई लामा व त्यांची भेट झाली होती. स्वामी पुढे चीनमध्ये गेले व त्यांच्या पादुका तेथेही स्थापन झाल्या होत्या. स्वामींनी कराची, कलकत्ता, भोपाळ, इंदोर, मुंबई अशा भारत व भारताबाहेरील देश प्रदेशात संचार केला होता व त्या त्या ठिकाणी स्वामींच्या मोक्षदायी पादुका स्थापन झाल्या. स्वामी काशी, गंगोत्री, देवलग्राम येथे वास्तव्य करून पुढे आले. त्यामध्ये देवलग्राम, केवलग्राम व मोगलाईतील राजुरी गावी स्वामींच्या पादुका व मठ स्थापन झाले. यामध्ये स्वामींना आठ गावांची जहागिरी मिळाली, सरकारकडनं मिळवली. ही आपल्या शिष्याकडे मठ व पादुका स्थापण्यासाठी देऊन स्वामी पुढील कार्यास निघाले. सर्व ठिकाणी स्वामींचे मठ आणि पादुकांची मोठ्या प्रमाणावर स्थापना होत होती. त्यानंतर स्वामी अक्कलकोटी आले. सुमारे अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर अशी बावीस वर्षे स्वामींचे वास्तव्य हे अक्कलकोटी होते. त्यानंतर स्वामींनी देहत्याग केला. तेव्हापासून ते आज तागायत स्वामींच्या या मूळ पादुका अक्कलकोटी आहेत. स्वामींच्या पादुकांना नुसतं पादुका म्हणत नाहीत, तर निर्गुण पादुका असं म्हणतात. निर्गुण म्हणजे प्रकाशमान आणि दिव्य शक्ती. स्वामींच्या ठाई असलेली प्रकाशमान आणि दिव्य शक्ती ही त्यांच्या पादुकांच्या स्वरूपात आजही आपल्याला अक्कलकोटी अनुभवायला मिळते. या स्वामींच्या पादुकांचा प्रभाव इतका आहे की स्वामींच्या पादुका दर्शनाने सर्व पापे धुवून निघतात. पादुकांच्या स्पर्शाने ब्रह्महत्येचे पाप नाहीसे होते. स्वामींच्या पादुका पूजनाने आध्यात्मिक उन्नती होते. स्वामींच्या पादुका स्पर्श हा पुण्यप्रद व मोक्षदायी आहे. नुसत्या स्वामींच्या पादुका दर्शनाने भक्तांना जीवनातील अंतिम सत्य गवसते आणि संकटमुक्तीचा मार्ग मिळतो. या निर्गुण पादुका अक्कलकोटच्या गाभाऱ्यात एका सोन्याच्या पेटीत आहेत. त्यांचे रोज पूजन केले जाते. पादुकांचा अभिषेक केला जातो.
गेली बावीस वर्षे ह्या पादुका अक्कलकोटी निवासी आहेत. त्यांचे कुठेही भ्रमण केले जात नाहीत. सर्व भाविकांना या पादुकांचे दर्शन अक्कलकोटी मिळते. परंतु आपण भक्तांना दरवेळेस स्वामींच्या अक्कलकोटी जाऊन पादुकांचे दर्शन घेणे कठीण असते, म्हणजे कधी कधी ते जमत नाही. त्यामुळे स्वामींच्या कोणत्याही मठात किंवा दत्त मंदिरात असलेल्या पादुकांचे धूप, दीप, अगरबत्ती, पुष्प, खडीसाखर ठेवून पूजन करावे, म्हणजे स्वामींची खूप सेवा होईल. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की स्वामी हे भक्तवत्सल होते. प्रत्यक्षात जरी आपल्याला या पादुकांचे दर्शन नाही झाले तरी मनातून जरी आपण त्यांचे स्मरण केले, त्यांची पूजा केली तरी स्वामी प्रसन्न होतात. कारण स्वामी हे भक्तवत्सल आहेत, त्यांना आपली जाण आहे. त्यामुळे शक्य असेल तेव्हा अक्कलकोटी जाऊन या पादुकांचे दर्शन नक्की घ्यावे किंवा जवळपासच्या मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन नियमितपणे पादुकांचे पूजन करावे. श्री स्वामी समर्थ.